सातारा जिल्हा परिषद व माण पंचायत समिती सार्वत्रिक निवडणूक दोन हजार सव्वीससाठी काल दिनांक सात फेब्रुवारी दोन हजार सव्वीस रोजी मतदान प्रक्रिया शांततेत पार पडलेली आहे. सर्व मतदारांनी त्यांचा भरघोस प्रतिसाद देऊन आपल्या तालुक्यामध्ये सत्तर पॉईंट चौऱ्याहत्तर टक्के मतदान झालेलं आहे. त्याची काउंटिंग म्हणजे मतमोजणी ही शासकीय धान्य गोडाऊन दहिवडी येथे होणार आहे. उद्या नऊ फेब्रुवारी दोन हजार सव्वीस रोजी सकाळी दहा वाजलेपासून मतमोजणी सुरू होणार आहे. सदर मतमोजणीसाठी आम्ही एकूण ई व्ही एम मोजणीसाठी ई व्ही एम जे म्हणजे मतदान झालेलं आहे त्याची मतमोजणी करण्यासाठी आपण वीस टेबल लावलेले आहेत आणि टपाली मतमोजणीसाठी पाच टेबल लावलेले आहेत. प्रत्येक पंचायत समिती निर्वाचक गणाची मतमोजणी ही दोन टेबलवर होईल, तर जिल्हा परिषद निवडणूक विभागाची मतमोजणी ही चार टेबलवर होईल. म्हणजे एका फेरीमध्ये जिल्हा परिषद गटासाठी चार मतदान केंद्राची मतमोजणी होईल, तर एका फेरीमध्ये पंचायत समिती निर्वाचक गणासाठी दोन मतदान केंद्राची मोजणी होईल. अशा रीतीने मतदान केंद्रानुसार ह्या प्रत्येक गणासाठी आणि गटासाठी फेऱ्या वेगवेगळ्या राहणार आहेत. जास्तीत जास्त मतमोजणी फेऱ्या ही तेरा राहणार आहेत, कारण एक तीन मतदान निर्वाचक गणामध्ये मतदान केंद्राची संख्या आपली पंचवीस आहे, त्यामुळे जास्तीत जास्त मतमोजणी फेऱ्या ह्या तेरा होणार आहेत. सर्व उमेदवार यांना विनंती आहे की त्यांनी प्रत्येक टेबलवर एक मतमोजणी प्रतिनिधी त्यांना नियुक्त करता येणार आहे. तरी ते टेब नियुक्तीचे लेटर आणि ओळखपत्र हे आमच्याकडून आज दिनांक आठ फेब्रुवारी दोन हजार सव्वीस रोजी सायंकाळी सहा वाजेपर्यंत सर्वांनी घेऊन जावे अशी आपणास विनंती करीत आहे. आणि तसेच उद्या मतमोजणीकरिता आपण उमेदवार, निवडणूक प्रतिनिधी आणि त्यांचे मतमोजणी प्रतिनिधी यांनी सकाळी बरोबर सव्वा नऊ वाजता शासकीय धान्य गोडाऊन येथे उपस्थित राहावे अशी आपणा सर्वांना मी विनंती करीत आहे. सर्व उमेदवार यांना आणखी एक विनंती आहे की जिल्हा परिषद उमेदवार जे असतील त्यांना पाच मतमोजणी प्रतिनिधी नियुक्त करता येणार आहेत, तर पंचायत समितीचे निर्वाचक गणाचे जे उमेदवार आहेत त्यांना तीन मतमोजणी प्रतिनिधी नियुक्त करणार करता येणार आहेत. त्यामुळं मतमोजणी प्रतिनिधीची नियुक्ती आजच सायंकाळी सहा वाजेपर्यंत आमच्याकडून त्यास मान्यता घ्यावी आणि त्याचे ओळखपत्र घेऊन जावेत अशी नम्र विनंती. Thank you.